Nepal मध्ये आम्ही 2-3 वर्ष राहत होतो. तर Nepal मधली 2-3 ठिकाणं की फार लोकं जात नाहीत आपल्या इकडचे महाराष्ट्रातले. अशा ठिकाणी आम्ही गेलो होतो. pokhraला सगळेच tourist जातात, त्यामुळं pokhraला आम्ही राहिलो. pokhraला 2 दिवस आमच्या हॉटेलमधूनच 2-3 शिखरं दिसत होती ती. त्याच्यानंतर आम्हाला हॉटेलचा जो मालक होता त्यांनी सांगितलं, की आता तुम्ही इथे किती 5 दिवस राहणार आहे का? तर म्हटलं नाही, मग काहीतरी सजेस्ट कर, कारण kathmandu बघितलेलं होतं. तर त्यांनी सांगितलं, की तुम्ही muktinaathला जाता का? मी तुमचं सगळं बुकिंग, राहायचं बुकिंग करून देतो. मग आम्ही सांगितलं ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजताची फ्लाईट होती. तर 6 वाजता आम्ही त्या विमानतळावर गेलो pokhraच्या. अगदी छोटंसं विमानतळ आहे आणि अगदी छोटंसं विमान खेळण्यातल्यासारखंच. आम्ही आत चढलो तर 6च माणसं होती फक्त आतमध्ये आणि 2 त्यातले 3 फॉरेनर होते आणि 2 इंडियन होते. बाकी सगळेजण आम्ही दोघं असे सगळे मिळून 6 माणसं होतो. विमान सुरू झाल्यानंतर ते जरा जरा उंचीवर गेलं, कारण pokhra आधीच उंचीवर आहे ना. जरा उंचीवर गेलो आणि बर्फाची शिखरं अगदी जवळ आली, अगदी जवळ आली. म्हणजे थोडीशी भीती वाटायला लागली. म्हटलं आता हे फोटो कसे काढायचे, कारण आवाज खूप होता पंख्याचा आणि ह्याचा. एकच एअर होस्टेस आपली त्या विमानात होती, असायला पाहिजे म्हणून. मग ती उठून गेली आणि ते piolet म्हणजे pioletच्या आणि आमच्या सीटमध्ये फक्त 1च फुटाचं अंतर होतं. ती जाऊन पुढे जाऊन फोटो काढायला लागली. मग मी सांगितलं नाही नाही, माझ्या मोबाईलमध्ये पण काढायचं व्हिडिओ वगैरे. मग तिनं माझा मोबाईल घेतला. तिनं मला येऊन दिलं नाही, पण मग नंतर मी पण गेले पुढे. मग तिने अगदी बर्फाच्या जवळ आलेले जे शिखरं होती त्याचे फोटो काढले, समोरून फोटो काढले. म्हणजे थोडीशी भीती वाटत होती, कारण इतकं छोटं विमान होतं ते आणि दोन्ही बाजूनी त्या पर्वताच्या शिखराच्या रांगा अशा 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 जवळ-जवळ अगदी येत होत्या आणि हळूहळू ते उंची गाठत होतं विमान. पण ठीक आहे, म्हणजे मग आम्ही muktinaathच्या विमानतळावर उतरलो. उतरल्यावरती त्या विमानतळाचं सगळं स्वरूप इतकं सगळं छोटं-छोटं असं होतं. 6च माणसं आम्ही उतरलो आणि 6च माणसं परत गेली. मग आम्ही त्या गावात गेलो. मग आमचं जे काय hotel बुक केलं होतं तिथे गेलो. तर तिथे आम्हाला सांगितलं बाहेर थांबा तुम्ही, आता इतक्यात रूम नाही मिळणार तुम्हाला. म्हटलं अरे काय झालं एवढं? नाही नाही, पहिले लोकं जाणार होते आणि साऊथ इंडियातून आणि gujratमधून आणि bengolमधून इतके लोकं तिथं आले होते. त्या हॉटेलमधल्या रूम्स रिकाम्या व्हायच्या होत्या. तोपर्यंत मग आम्ही खाली थांबलो थोडा वेळ, मग झोपायला जागा दिली त्यांनी. सगळेजण 11 वाजता गेले. मग आम्हाला आमची रूम दिली त्यांनी. छान होती, छोटीशी अगदी रूम होती आणि जाड-जाड रजया वगैरे. मग आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता आम्ही त्या muktinaathला जायला निघालो. तिथून एका टॅक्सीने आम्हाला तिथपर्यंत नेलं आणि मग तिथून चालत चढत जायचं. जवळजवळ 200 पायऱ्या होत्या आणि गर्दी तर खूपच होती तिथे.
पण चालत चालत, थांबत चालत काय आम्हाला दिवसभर रिकामाच होता. त्यामुळे आम्ही गेलो आरामात. कारण सगळेजण काय करतात, दर्शन घेतात आणि लगेच निघतात. पण आम्ही त्या दिवशी अजून एक मुक्काम करायचं ठरवलं होतं. त्यामुळे आम्ही थांबत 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 गेलो. मंदिर बघितलं जवळ जाऊन सगळं. तिथे काय, तिथे अशा 12 नळ असे लावलेले होते साईडने. तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. आणि त्या प्रत्येक नळातून कंटिन्युअस पाणी पडत होतं आणि ते बर्फासारखं गार होतं. कारण मुक्तीनाथच्या चारी बाजूला बर्फाचे डोंगर दिसतात. खूप सुंदर दृश्य दिसतं ते. मग त्या नळाखालून जायचं प्रत्येकाने आणि मग ते 12 नळाच्या खालून गेलं की पुण्य लागतं वगैरे असं. खूप बायका, पुरुष सगळेजण तिथे आंघोळी करत होते. जास्ती करून बेंगॉली लोकं खूप होते तिथे. मग आम्ही त्या मी आणि मग आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही असं करा, एका बाटलीत थोडं-थोडं प्रत्येक नळाचं पाणी घ्या आणि मग अंगठ्यानी डोक्यावर घ्या. मी म्हटलं ठीक आहे, आम्ही आपलं बघूया तरी कसं आहे ते. थोडं बघितलं, तिथून खाली उतरून हॉटेलवर आलो, जेवण तिथेच केलं. संध्याकाळी खूप साऊथ इंडियन लोकं आली होती. सहज आम्ही विचारलं, तुम्ही यांना जेवायला काय देता? तर ते म्हणे आम्ही sambar bhaat बनवतो ह्यांच्यासाठी. म्हणजे इतक्या himalay च्या त्या टोकाला sambar bhaat त्यांनी बनवलेला होता आणि मग आम्हालाही त्यांनी थोडंसं ते sambar bhaat खायला दिला. खूप वेगळी ट्रिप झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी अरुण म्हणाला की मी काय विमानाने येणार नाहीये. म्हणजे आदल्या दिवशीच त्यांनी सांगितलं. मी म्हटलं का? नाही नाही, विमानाने मी नाही येणार. मग त्यांना विचारलं bus आहे का इथून pokhraला? त्यांनी सांगितलं हो bus आहे की इथून pokhraला, सकाळी 7ला निघते, बरोबर 4 वाजता पोहोचते. म्हणजे टायमिंग आम्ही काय विशेष हे नाही केलं. मग ठीक आहे, आम्ही सकाळी 7च्या बसचं बुकिंग केलं. तिकीट काय होतं, पहिली 2 सीट आम्हाला दिल्या बसायला. छान सगळी bus भरली होती निघेपर्यंत. पण तो प्रवास इतका इतका विलक्षण होता, म्हणजे त्या बसचा 7 तासाचा जो प्रवास होता, संपूर्ण तो himalayातूनच आहे आणि बर्फाचे डोंगर सगळीकडून दिसत होते. आम्ही एका गावात येईपर्यंत आम्हाला बराच वेळ दिसत होते. आणि नंतर जे रस्ते खराब लागले आणि सगळीकडून धूळ उडत होती, नुसती धूळ. आणि काही ठिकाणी land slide झालेली, पण ती land slide झाली, रस्ता पूर्ण बंद झालेला असायचा. मग बरीच वाहनं अशी मागे लागलेली असायची. एक वेळ असं आलं की आम्हीच पहिले होतो आणि land slide झाली होती. आणि मग तिथे ते हे येऊन काय मशीन्स ते सगळे दगडं वगैरे उचलत होते. मग थोडी-थोडी जागा झाली की बाईकवाले त्याच्यातून जात होते. मग जरा जागा झाली की गाडीवाले किंवा जीपवाले जायचे. मग सगळ्यात शेवटी बससाठी जागा व्हायची. मग हळूहळू ती bus आम्ही पुढे काढायचो. असे एक 10 ठिकाणी तरी आम्हाला land slide झालेली असा रस्ता लागला. एका ठिकाणी जेवायला थांबलो. मस्त नेपाळी जेवण होतं. पालेभाजी, भात, डाळ, छान जेवण होतं. ते पण फोटो आहेत आमच्याकडे. तिथून आणि जिथे जेवायला बसवलं होतं तिथून पण खूप सुंदर दृश्य होतं. जरा वेळाने इतका मातीचा रस्ता लागला, इतकी धूळ लागली की पूर्ण डोकं, डोळे सगळीकडे धूळ उडलेली होती. ठीक आहे, आम्ही म्हटलं जाऊ आपण, जाऊन आंघोळ करता येईल. पण पण तो जो प्रवास होता ना, तो विमानापेक्षा छान होता. म्हणजे खूप अनुभव मिळाला, वेगवेगळी लोकं भेटले बसमधले आणि जेवणाचं कसं होतं, जेवायला कसं त्यांनी वाढलं होतं आम्हाला बाहेर बाकं वगैरे टाकून, मागच्या साईडला त्यांची बाग होती. हा जो प्रवास होता, बरोबर एक 4 वाजता आम्ही पोखराला पोहोचलो. एक्झॅक्टली 4 वाजता. म्हणजे मलाही खरं वाटलं नव्हतं. मी म्हटलं जाईल 7-8 वाजेपर्यंत बस. बरोबर 4ला आम्ही पोहोचलो. त्याच हॉटेलमध्ये गेलो. पोखरामध्ये तर म्हणजे मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे तिथून जी शिखरं दिसतात, उंच शिखरं दिसतात किंवा पोखराचा जो लेक आहे तो. त्याच्यातून दुसऱ्या दिवशी आम्ही बोटिंग केलं. नंतर आम्ही रोपवेनी पोखराच्या दुसऱ्या समोरच्या साईडला एक जागा आहे तिथे गेलो. तिथे एक बुद्धाचा टेम्पल आहे. ते काहीतरी 1000-1200 पायऱ्या आहेत त्याला. ते जाऊन बघून आलो. त्याच्यानंतर दुसरीकडे रोपवेनी गेलो. असे एक 5 दिवस आम्ही पोखरामध्ये काढले. नंतर मग एकाने सांगितलं की इथे मनकामना देवी आहे आणि त्या देवीचं दर्शन घ्यायला तुम्ही जा. मग इथून किती आहे, काय किलोमीटर किती आहे, बसने जायचं का वगैरे. मग आम्ही एक गाडी बघितली की टॅक्सी. तर आधी आपल्याला AC नको, चालेल साधी, पण नंतर लक्षात आलं की इथं एवढी धूळ आणि इतके भयंकर रस्ते आहेत, त्याच्या आपल्याला AC गाडीच लागणार आहे. मग आम्ही ती AC गाडीनं त्या मनकामना देवीला गेलो. तिथून त्यांनी आम्हाला ह्याच्यापाशी सोडलं, जिथून रोपवे आहे तो मनकामना देवीच्या देवळापर्यंत जातो. लाईन होती पण गेलो आम्ही. असं काही खूप घाई नव्हती कशाचीच, काहीच नव्हतं. त्यामुळं आरामात आम्ही देवीच्या देवळापाशी गेलो. त्याच्यानंतर रोपवे नंतर सुद्धा आम्हाला एक 30, 40, 50 पायऱ्या चढायला लागल्या आणि मग ते देवीचं देऊळ बघितलं. दर्शनाला प्रचंड लाईन होती, त्यामुळे त्या लाईनीत थांबून दर्शन घेतलं. थोडा मध्येच जाऊन काय दर्शन घेतलं आणि मग तिथली दुकानं, वेगवेगळ्या माळांची दुकानं, प्रचंड दुकानं होती तिथे. थोडं जेवण केलं एका छोट्याशा हॉटेलमध्ये. आम्ही काय बनवून दे तेवढं ते बनवून द्यायचा. पराठा पाहिजे पराठा दे, हे पाहिजे भात पाहिजे भात, असं तिकडे पण टाइमपास केला आणि मग संध्याकाळी आम्ही पोखराला परत पोहोचलो. पण फक्त एवढाच एक त्रास झाला की तो रस्ते खराब असल्यामुळे आम्हाला muktinaath ते pokhra आणि pokhra ते मनकामना असा जो रस्ता आम्हाला लागला तो काही एवढा खास नव्हता म्हणजे. पण ठीक आहे, एक दिवस तेवढं सहन केलं. पण मनकामना ती देवीचं देऊळ आणि muktinaath हे दोन जागा मला अतिशय आवडल्या. मी आता फोटो तुम्ही बघितल्यावरती तुमच्या लक्षात येईल की खरोखर या जागा अगदी वेगळ्या आहेत.
तर असा हा नेपाळचा छोटासा प्रवास होता Nepal मधला. kathmandu आम्ही आधीच बघितलं होतं, त्यामुळं kathmandu तर सगळेच जण बघतात. पशुपतीनाथाचं मंदिर आहे, त्यांचा दरबार रोड आहे तो एक. तर pokhra muktinaath ही आमची ट्रिप इतकी छान झाली आणि खूपच वेगळी झाली होती. असंच तुम्ही एखाद्या हटके जागेला जर जाऊन आला असाल किंवा तुम्ही बघितली असेल तर त्याच्याबद्दल आम्हाला लिहून पाठवा. आपण ट्रॅव्हल टॉक्समध्ये त्याचा व्हिडिओ तयार करू.